आप देख रहे हो NP news channel. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व उपासक उपासिकांना मंगलकामना. उद्याच्या रमाई जयंती निमित्ताने सर्वांना मंगलकामना. रमाई, जिजाऊ, सावित्री तथा महिला दिन या संयुक्त विद्यमानाने विश्वशांती बुद्धविहार, भीमटेकडी, जटवाडा रोड, लेणी परिसर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथे 7/2/2024 रोजी अखिल भारतीय भिक्खुनी संघ आयोजित भारतीय विनयालंकार धम्मज्ञान प्रशिक्षण केंद्र या संस्थेच्या वतीने परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश आणि सेमी मराठी स्कूल यांच्या वतीने आपण उद्याच्या दिवशी रमाई जयंती मोठ्या उत्साहाने संपन्न करत आहोत. या रमाई जयंतीचे उद्घाटक प्राचार्य सूर्यकांताताई गंगाधरजी गाडे, कार्याध्यक्ष पॅन्थर रिपब्लिकन पार्टी, तशाच या कार्यक्रमाचे उद्घाटक आमच्या महाउपासिका अनुपमाताई जाधव, MECBचे इंजिनियर, त्याचबरोबर उद्याच्या बक्षीस वाटपाच्या आमच्या महाउपासिका अनिताताई हिवराडे, ज्येष्ठ समाजसेविका, उद्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महाउपासिका शोभाताई राजाराम चव्हाण, तशाच महाउपासिका जयश्रीताई भगत, महाउपासिका प्राजक्ताताई पगारे, महाउपासिका वर्षाताई श्री बनसोडे इत्यादी. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने औरंगाबाद शहर, ग्रामीण भागातून सुद्धा महिलांनी उपस्थित राहावं. उद्या महिलांच्या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी संगीत खुर्ची, महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम आपण महिला दिनानिमित्ताने आयोजित केलेले आहेत. तरी सर्व महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी सर्वांना सूचना करतो. ठीक दुपारी 2 ते रात्री 8 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल. स्थळ विश्वशांती बुद्धविहार, भीमटेकडी, जटवाडा रोड, लेणी परिसर, भीमटेकडी, औरंगाबाद. आपण सर्वांनी दिनांक 7/2/2024 अशी या कार्यक्रमाची रूपरेषा आहेत. आपण सर्वांनी हे ऐकून या कार्यक्रमाला हजर राहावं अशी सर्वांना सूचना करतो. त्याचबरोबर येत्या 27 आणि 28 फेब्रुवारीला अखिल भारतीय भिक्खुनी संघ आयोजित 25वी बौद्ध महिला धम्मपरिषद, या धम्मपरिषदला सुद्धा देश विदेशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी येत आहेत. त्यांच्या धम्मदेशनेचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याची कृपा करावी. धन्यवाद. जय भीम.